श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ पालखी पादुका परिक्रमा सात महिन्यात प्रवास दर्शन करून माजी नगरसेवक अमोल बापू शिंदे यांच्या मंगळवेढा तालीम यांच्या घरी मुक्कामी विसावली आहे. पालखीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
महाराष्ट्रातील स्वामी भक्तांकरता दूरवरचे आबालवृद्ध महिला श्रींच्या दर्शनाची इच्छा असूनही स्वामींच्या मूळस्थानी अक्कलकोट येथे येता येत नाही. अशांना दर्शन देण्यासाठी, त्यांची सेवा घेण्यासाठी श्री स्वामी समर्थांची पालखी त्यांच्या गावी येत असते. श्री स्वामीचरणी निष्ठा व सेवा अर्पण करण्याची अपूर्व संधी श्री स्वामी समर्थांची पालखी संपूर्ण महाराष्ट्रात परिक्रमा पूर्ण करत असते. हे पालखीचे अठ्ठावीसावे वर्ष आहे. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते सव्वीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतचा हा कोकण, विदर्भ, खानदेश, मराठवाडा, संपूर्ण महाराष्ट्र पालखी परिक्रमा करून सोलापूर येथे स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे विश्वस्त अमोल बापू शिंदे यांच्या निवासस्थानी मंगळवारी सायंकाळी आली. याप्रसंगी मंगळवेढा तालीम येथे अमोल बापू शिंदे यांच्या घरासमोर फुलांच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. याप्रसंगी पालखीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मुक्कामाच्या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी प्रसादाची आणि वारकरी व सेवेकऱ्यांना महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. ही पालखी सव्वीस जूनला अक्कलकोटला मार्गस्थ होणार असल्याची माहिती पालखीच्या पुजाऱ्यांनी दिली. या पालखीसोबत श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे विजयसिंह राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली, अमोल राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ पालखी संयोजक संतोष भोसले आणि सोलापूर पालखी संयोजक अन्नछत्र मंडळ विश्वस्त अमोल बापू शिंदे, सिद्धाराम कल्याणी, श्रीकांत झिपरे, मुख्य पुजारी संजय कुलकर्णी, धनय्या हिरेमठ, वैजनाथ स्वामी, भीमशा शिंदे, श्रीकांत इजगे, शिवाय स्वामी, बाबा नुले, विठ्ठल सोमवंशी, आनंद नवले, गुंडराज लोकापुरे, सोनू काळे, बलभीम पवार, दिलीप कदम, राजू मिस्त्री आणि समस्त वारकरी संप्रदाय उपस्थित होता.